अकोला शहरातील रस्त्यांची दुर्दशा आणि प्रशासनाचा निष्काळजीपणा पुन्हा एकदा समोर आला आहे. अग्रसेन चौक ते स्टेशन चौक मार्गावर सुरू असलेल्या डिव्हायडरच्या कामामुळे नागरिक अक्षरशः मृत्यूच्या दाढेत प्रवास करीत आहेत. गुरुवारी रात्री घडलेल्या एका घटनेमुळे या निष्काळजीपणाचा जीवघेणा खेळ किती धोकादायक आहे हे सिद्ध झालं आहे. प्रशासनाने डोळे उघडण्यासाठी अजून किती मोठ्या अपघाताची वाट पाहायची असा संतप्त सवाल आता अकोलेकर विचारित आहेत. या घटनेचा सविस्तर रिपोर्ट आपण बघूया.
अकोला शहराच्या मध्यवर्ती भागातील अग्रसेन चौक ते स्टेशन चौक हा रस्ता नेहमीच गजबजलेला असतो. सध्या या मार्गावर डिव्हायडरच्या दुरुस्तीचे काम सुरू आहे, परंतु हे काम करताना सुरक्षा नियमांची पूर्णपणे पायमल्ली होत असल्याचं चित्र आहे. कामाच्या ठिकाणी कोणतीही सूचना फलक नाहीत, सुरक्षा बॅरिकेड्स नाहीत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रात्रीच्या वेळी पुरेशी प्रकाश योजनाही नाही. याच निष्काळजीपणाचा परिणाम म्हणून गुरुवारी रात्री साधारण साडे अकराच्या सुमारास एक टाटा एस गाडी रस्त्याच्या कामामुळे धोकादायक ठरलेल्या ठिकाणी अपघातग्रस्त झाली. गाडी अचानक एका विद्युत खांबावर आदळली आणि थेट डिव्हायडरसाठी खोदलेल्या खड्ड्यात कोसळली. सुदैवाने चालकाला कोणतीही गंभीर दुखापत झाली नाही आणि मोठी जीवितहानी टळली.
अरे भाऊ, आराम से. अरे जाम हो गया, वो जाम हो गया, उधर से उतरने दो भाऊ, चाबी.
ओए, उसको रहने दो, तुम उसका टेंशन मत लो गाड़ी का. हाँ, वो जो सामान है वो ले लो. ओ भाई, तुम आ.
स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी काम सुरू आहे, पण रात्रीच्या वेळी इथे पूर्णपणे अंधार असतो. स्ट्रीट लाईट्स बंद असल्यामुळे वाहन चालकांना समोरचे खड्डे किंवा अडथळे दिसत नाही, त्यामुळे अपघाताचा धोका मोठ्या प्रमाणात वाढला आहे. महानगरपालिका, ठेकेदार आणि विद्युत विभाग यांच्यातील समन्वयाच्या अभावामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. हा निष्काळजीपणा असाच सुरू राहिल्यास भविष्यात आणखी मोठे अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे.
या घटनेने अकोला शहराच्या प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. विकास कामांच्या नावाखाली नागरिकांच्या सुरक्षिततेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जात आहे. एका छोट्याशा चुकीमुळे किती मोठा अनर्थ होऊ शकतो हे या घटनेने दाखवून दिलं आहे. प्रशासनाने यावर तात्काळ लक्ष देऊन सुरक्षा उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरत आहे. अन्यथा नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करतील असा इशाराही दिला जात आहे.